नाही मध्ये मध्ये अहो, त्याला सांगा ना, व्यवस्थित बोलतोय ना आम्ही.
अरे असं बोलायचं नाही एकामेकाला.
अंगावर काय येतोय? कापून ठेवी नाही एका एकाला गोळ्यात घालीन नाही तर काय व्यवस्थितच आहे, व्यवस्थितच.
स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांना गोळ्या घालून मारण्याची धमकी. सातारा पोवई नाका येथील भाजी मंडईत शेतकऱ्यांच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या गुंडांच्या जागेवर पालिकेच्या अतिक्रमण विभागाने कारवाईचा बडगा उभारल्यानंतर संतापलेल्या भाईंनी थेट पोलिसांसमोर शेतकरी संघटनेच्या राजू शेळके यांना जीवे मारण्याची धमकी दिली. पोवई नाका येथील भाजी मंडईमध्ये शेतकऱ्यांना पालिकेच्या वतीने दोन लाईन आरक्षित करण्यात आल्या. यावर काही गुंडांनी अतिक्रमण केल्याची माहिती शेतकऱ्यांना शेतकरी संघटनेने दिली होती. त्यानुसार राजू शेळके यांनी पली पालिकेकडे तक्रार दिल्यानंतर पालिकेचा अतिक्रमण विभाग तसेच पोलीस यांच्या वतीने या ठिकाणी हे अतिक्रमण हटवण्यासाठी राजू शेळके यांना संबंधित गुंडाकडून जीवे मारण्याची आणि कापून टाकण्याची धमकी देण्यात आली. हा सर्व प्रकार पोलिसांच्या समोर सुरू असताना देखील पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. उठसूट कोणीही येतं आणि पोलिसांच्या देखत थेट गोळ्या घालण्याची धमकी देतो. त्यामुळे साताऱ्यात पोलिसांचा धाक उरलाय का नाही हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. The best thing team, Satara.
त्याला आले मस्ती नाही एवढी शेतकरी.
नाही, नक्की काय चाललंय? नाही, नक्की काय चाललंय? नाही, नाही, असली भाषा हा? पोलिसांच्या देखत जर असं बोलतो, पोलिसांच्या देखत असं बोलतो, शेतकऱ्याला काय करेल?